नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उन्हाळा म्हटलं की थंड काहीतरी नेहमी घ्यावंसं वाटतं, पण हे थंड घेण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस घ्यायची इच्छा होते, पण मग त्यामध्ये अतिरिक्त साखर असते किंवा साखर घालावीच लागते. तर यासाठी छान दोन हेल्दी ऑप्शन मी या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि अगदी सकाळी सकाळी किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला देखील हे ज्यूस आपण हेल्दी ऑप्शन म्हणून नक्कीच घेऊ शकतो. चला तर सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी काही ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले आहेत. एका बाउलमध्ये चार ते पाच अंजीर मी भिजत घातलेत. त्यानंतर दहा ते बारा बदाम देखील भिजत घातलेले आहेत. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला कोमट अशा पाण्यात घालायचे आहेत. त्यानंतर एक पंधरा ते वीस काजू भिजत घातले आहेत व चार ते पाच अक्रोड आपण छान कोमट असे पाण्यात घालून भिजवून घेतलेत. तर एक तासभरामध्ये हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स अगदी छान भिजले जातात, मऊ होतात आणि मिक्सरला वाटल्यामुळे याची पेस्ट देखील अगदी छान होते. आणि आता मी बदामाचे संपूर्ण साल काढून घेतले. आता आपण अंजीर मिल्कशेक करणार आहोत, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक भिजवलेले चार अंजीर घातलेत, चार ते पाच काजूचे तु घातलेले आहेत आणि एक पाच ते सहा बदाम घातलेत. आता आपण हा हेल्दी ऑप्शन म्हणून हा milkshake तयार करतोय, त्यामुळे सीडलेस अशा चार खजूर तुकडे करून यात घातलेत. आता हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला छान बारीक असे वाटून घेणार आहोत. छान बारीक अशी पेस्ट व्हावी इतपत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपण संपूर्ण ड्रायफ्रूट्स या ठिकाणी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत आणि छान बारीक अशी पेस्ट या संपूर्ण ड्रायफ्रूट्सची या ठिकाणी तयार झाली. यानंतर आपल्याला यामध्ये तापून थंड केलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं असं थंडगार दूध एक ग्लास घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला परत एकदा मिक्सरला आपल्याला छान फिरवून घ्यायचे आहेत आणि आपला छान हेल्दी असा अंजीर मिल्कशेक तयार झाला. अगदी रिफ्रेशिंग आहे, टेम्पटिंग आहे. जेवढा तो दिसायला छान आहे तेवढाच तो चवीला देखील अगदी सुरेख होतो. इतर कुठल्याही ज्यूसपेक्षा आपण जर ही रेसिपी ट्राय केली तर नक्कीच नेहमी हा ज्यूस या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पाहाल याची मी खात्री देते. तर कुठल्याही प्रकारे आपण साखरेचा वापर न करता सहजतेने पाच मिनिटामध्ये या ठिकाणी तयार केलेला आहे. वरतून मी काही ड्रायफ्रूट्स गार्निशिंग म्हणून घालत आहे. तर अगदी एनर्जेटिक असा हा अंजीर मिल्कशेक या ठिकाणी तयार झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असा हा milkshake तयार होतो.
आणि अगदी सुरेख असा हेल्दी ऑप्शन आहे सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी. तर इथे आपला अंजीर मिल्कशेक तयार झालेला आहे. थोडं डेकोरेशन म्हणून यावरतून मी पिस्ताचे काप व बिल गुलाबाच्या पाकळ्या घातल्यात. हे दोन्हीही ऑप्शनल आहेत. तुम्हाला कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे असले तर ते देखील तुम्ही घालू शकता. यानंतरचा आपण मुलांचा आवडता चॉकलेट मिल्कशेक तयार करतोय. यामध्ये देखील आपण फार कमी साखरेचा वापर केलेला आहे. इथे आपण डेअरी मिल्क चॉकलेट आणि खडीसाखर यांचा वापर करून हा चॉकलेट मिल्कशेक थोडासा हेल्दियर असा केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर आपण ज्या भांड्यामध्ये आधीचा अंजीर मिल्कशेक तयार केला होता त्याच भांड्यामध्ये राहिलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स घालतोय. सुरुवातीला मी यामध्ये बदाम घातलेत, नंतर काजू तसेच अक्रोड घातलेत व एक चमचा खडीसाखर यात घातलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडंसं एक पाव कप पाणी घालून मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहेत. पेस्ट अशी तयार होईपर्यंत हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान पेस्ट अशी या ड्रायफ्रूट्सची आपण तयार करून घेतली आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चमचा कोको पावडर घालायचे व एक दहा रुपयाचं डेअरी मिल्क चॉकलेट यामध्ये मी तुकडे करून घातलं आहे. यामुळे छान सुरेख अशी गोडी या चॉकलेट मिल्कशेकला येते. आणि आपण यामध्ये तापून थंड करून फ्रीजमध्ये ठेवलेलं एक ग्लास थंडगार असं दूध घातलं आहे आणि हा मिल्कशेक आता आपण मिक्सरला छान असा फिरवून घेणार आहोत. तर आपला ड चॉकलेट मिल्कशेक या ठिकाणी तयार झाला. गार्निशिंगसाठी मी ग्लासमध्ये दोन चॉकलेटचे तुकडे घातलेत व वरतून हा मिल्कशेक घातलेला आहे. तर पाहू शकता अगदी सुरेख असा रंग आलेला आहे आणि घरातील उपलब्ध अशा साहित्यात आपण हा चॉकलेट मिल्कशेक तयार केला. वरनी वरतून गार्निशिंग म्हणून ड्रायफ्रूट्स व थोडं चॉकलेट घातलं आहे. तर आजची आपली ही दोन्हीही मिल्कशेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. आजचे हे दोन्हीही मिल्कशेक आपण अगदी हेल्दियर अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. यामध्ये आपण कुठेही अतिरिक्त साखरेचा वापर केलेला नाही आणि अगदी छान असा हा ऑप्शन आहे, सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटीशी भूक. तर आजच्या ह्या दोन्ही मिल्कशेकच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आता आपण भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.